नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा, कुठून आला तुम्ही?
अं, माझं नाव बापू शिरसकर, माळशिरस, आणि वासराचं नाव साई.
हम्म हम्म तर आपली सकाळीच भेट झालेली आणि तुम्ही अगदी कॉन्फिडन्सनं म्हणलाला की आज गाडी गुलालात राहणार म्हणजे राहणार.
अं, गट. हो हो.
त्या कॉन्फिडन्सच्या मागचं कारण काय होतं?
वासरू आणि वासराचा पळ.
हम्म
आम्हाला इथे काय ब- पायरा काय आम्हाला माहित नव्हता. अं, हे नियोजन केलं तर जोडीदारांनाच.
हम्म हम्म
अं, तेव्हा म्हणला नाही काय अडचण, राहते राहते गाडी. आणि आमचा पूर्ण विश्वास त्या माणसावर, ज्या नियोजन केलं त्याच्यावर पूर्ण आमचा विश्वास आहे.
हम्म हम्म पायऱ्याचं नियोजन कोण करतं तुमचं दरवेळेस?
पायऱ्याचं नियोजन अं, विजय मदने आणि सचिन दादा शेत.
त्यांनी यावेळेस पण त्यांनीच केलेलं का?
हो, हा, यावेळेस बी त्यांनी नियोजन केलेलं आहे.
अं, गटापासून सेमीफायनलला कसं तुमचं पायरं झालं, मै- मैदानामध्ये सामने कसे झाले?
अं, गट अंतरान झाला, सेमी अंतरान झाला, आता फायनल आहे.
हम्म गट सेमीफायनलमध्ये कोणत्या तासावरून पळालेली
सेमी फायनलला चार नंबर तासावर गाडी पाहिली.
आणि ड्रायव्हर कोण होता
ड्रायव्हर किशोर ड्रायव्हर, सुटी मेकर लक्ष्मण.
आणि सुट्टी मेकर? तुमचा आनंद तुमच्या शब्दात तुम्ही फक्त व्यक्त करा.
हो, नाही, आमचा वासरावर विश्वास आहे आणि शंभर टक्के आम्ही फायनल राहावं अशी करण्यात येतानाच आमची इच्छा होती.
हा ना, सकाळी पण आपण भेटलेलो.
हो, आणि तुम्ही विशेष म्हणजे तुम्ही म्हणला आज वासरू काय नाही, शंभर टक्के गुलाल करणार, तुमच्या शब्दाला यश आलं.
हा, केला मग त्यानं गुलालच केला. तुमचं नाव काय म्हणालात?
नवनाथ देशमुख, माळशिरस.
आता तुमचं त्यांनी त्यांचा आनंद त्यांच्या शब्दात व्यक्त केला, आता तुम्ही तुमच्या शब्दात व्यक्त करा.
अहो, आनंद आम्हाला लय मोठा आहे, कारण आज चौथ्या वेळेस गाडी गुलालात आहे आमची.
हा आ हा ना, आलं तसं चांगलं फळ मिळालं तुम्हाला.
हा, लय फळ आम्ही लय क- खडतर तपस्या केली वासराने, लय म्हणजे लय कष्ट घेतले.
हा ना,
हा,
तो कधी अटॅक वगैरे करतो का, म्हणजे माणसांच्या अंगावर वगैरे जातो असं काय?
हो, करतो ना.
ए- एखाद्या वेळेस मारतो, अचानक मारतो.
मारतो ना? तुम्हाला काही त्रास देतो तो?
नाही, मला नाही.
मालकावर तर त्यांना प्रेमच केलं पाहिजे आणि ते प्रेमाचं फळ तुम्हाला आज मिळालं.
हा,
तुम्हाला आजच्या स्पर्धेत फायनलमध्ये तुम्ही पात्र झाला आणि गुलालाचे मानकरी झाला, याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीस अजून अ, भरपूर शुभेच्छा.
नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस यांचं वासरू आहे.
हम्म हम्म हम्म
हम्म. आम्ही येतो, आम्ही नियोजन करतो आणि आमचा आनंद वासरासंग व्यक्त करतो.
ही आमची टीम आहे सगळी आमची.
आणि ही आमची टीम आहे. ए पोरांनो या.
बरोबर पुढे
तुमच्या टीम मध्ये कोण कोण आहे ते तुम्ही सांगा आता.
नाव सांगा हे किरण खरात, गणेश सर्जे, विक्रम
माहिती
किरण खरात.
देशमुख,
नमस्कार,
नमस्कार.
दादा देशमुख.
तुम्ही कधीपासून अ, या वासरावर असता?
पहिल्या दिवशीपासून.
पहिल्या वासरू घेतल्यापासून आम्ही पहिल्यापासून वासरावर आहे.
हम्म तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला मनापासून वाटतं चांगलं.
चांगलं वाटतं.
हा
प्रत्येक मैदानात आता ते म्हणाले चौथा.
हा, आता सलग आमचं चौथं मैदान गुलाल आहे सलग.
हम्म खूप भारी वाटतंय.
हा, खूप आनंद आहे.
अ, तुम्ही अ, तुम्ही त्यांच्याबरोबरच असता का तुम्ही?
हो, मी कंटिन्यू त्यांच्यावर असतो.
अ, ते पलीकडचे तुम्ही पण प्रत्येक मैदानात असता का?
हा,
कसं वाटलं आज?
आनंद झाला.
आता फायनल मध्ये काय अपेक्षा तुम्हाला वाटते, काय होईल?
एक नंबर करू अपेक्षा.
सगळ्या सग जे आता फायनलला पोहोचलेत सगळ्यांच्या अपेक्षा आहे की एक नंबर करायचे. कोण एक नंबर होईल आपण पण सांगू शकत नाही. जर नशिबात असेल तर एक नंबर तर होतच. नशिबात लिहिलेली गोष्ट आपण काही अ, खोडू शकत नाही, त्यामुळे नशीब
गुलाल झाला ह्यात लय मोठा आनंद आहे आम्हाला.
गुलालात राहणंच खूप मोठी गोष्ट आहे.
हा,
गुलालात राहणंच खूप मोठी.
चा
आणि आमचा आमच्या वासराला पूर्ण विश्वास आहे.
तुम्हाला ते विश्वासाचं फळ आज मिळालं.
हो.
हो, फळ मिळालं.
चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असं तुमची प्रगती हो आणि तुमचे वासरू अजून पुढे जाओ. चालेल.